बोल ना.
आज काय बनवायचंय खायला?
आज बनवायचंय आळूच्या वड्या बनवणार आहे आज.
बरं.
चल मग आज आळूचे पानं घेऊन येते. हे बघा कसे आळूचे पान आहेत मस्त. चांगले चांगले आहेत. पहिलं हे घेऊ. हे वेगळे आहेत, हे काळ्या दांडीवाले आहेत आणि ते आपण कच्चे आलू नाही का बाजारातले आणीत त्याचे उगलेले ते. आणि हे वड्याचे पान आहेत ह्या कच्च्या आलूचे. याचे याला आळू नाही येत खाली. बाई पान. बस झाले का गं एवढे?
बघ ना तुझ्या हिशोबाने.
असं लय मोठे सगळे काढले का मग लय मोठे होते ना. हे बघा कसे मस्त पान आहेत बारकाले छान छान.
मोठे पण आहेत, बारकाले पण.
दोन्ही पण आहे ना. जाळ्या झाल्या बाय. धुवून घेते ना. होय, नाक थोडा बघ केवढा आहे. तेच तुळशीवर बसलाय. असे चांगले मोकळ्या पाण्यात असे धुवून घ्यायचे. खा खा. फाटलं ग हे कापीत आणि.
एवढी पिकून गेली, तिला खायला कोणी नाही.
जो मिटाए फासले आपकी मेहनत और मंजिल के बीच. टाटा कैपिटल मिटाए फासले.
मिक्सर खराब झालेला काढलं ते आजच घेत. आता वड्या वाटणासाठी कोथिंबीर घेतली, एक लसणाची पुडी घेतली, थोडा ओवा घेतलाय, जिरे घेतलेत आणि मिरच्या घेतल्यात. आता हे मी पाट्या वाटून घेणार आहे. मिक्सर झालाय खराब.
Latest electronics पर पाइए ब्लॉकबस्टर डील, नो कॉस्ट EMI और इंस्टेंट बैंक डिस्काउंट.
ओवा.
टाकायचा ओवा टाकला का म्हणजे मग पोट मोकळं असं, गॅस बीस भरत नाही डाळीचं पीठ असलं.
Suruchi मसाले खाने में रुचि चेंज टू सुरुचि.
सवय नाही पाट्या वाटायची, हाताची आग होती.
अगर आप डायबिटिक हैं और आपको जाने अनजाने में चिकन पॉक्स हुआ तो शिंगल्स होने का रिस्क लगभग 40% ज्यादा हो जाता है। पर वैक्सीनेशन द्वारा इससे बचाव मुमकिन है।
हे असं बारीक वाटून घ्यायचं. आता हे
एमबीए असले बोगस.
वाटून घेतले, असा वरुटा धुवून काढायचा.
छापाखानाचा मालक गपापा करण्याच्या सर्व मर्यादा, असं ट्विट अंबादास दानवे यांनी केलेलं आहे. आंबेडकरी चळवळीमधील नेते राहुल मखरे शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. महत्वाची बातमी, पुण्यामध्ये दुपारी 2:30 वाजता शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. राहुल मखरे बहुजन मुक्ती पार्टीचे राष्ट्रीय महासचिव होते. राहुल मखरे प्रवेशामुळे आमदार
चला आता बेसन काढून घेते. पटकन पडले बस ह्याच्यात. बेसन पीठ घेतलंय थोडं, हळद टाकून घेते त्यात थोडी, मीठ टाकायचं आपलं चवीनुसार आणि खायचा सोडा टाकायचा थोडा आणि पिठात तीळ टाकायचे थोडेसे, सफेदवाले तीळ आहेत. आणि वाटण टाकून द्यायचं त्यात. आणि आंबट पाहिजे असलं ना तर असं चिंच जराशी पाण्यामध्ये अशी चुरगळून घ्यायची आणि हे चिंचाचं पाणी टाकून द्यायचं त्याच्यात. समजा काही पानं असे मग गळ्यामध्ये खव खव ते करतात ना, मग ते आंबट टाकल्यावर करत नाही, तर हे चिंचाचं पाणी टाकून द्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून कालून घ्यायचं असं.
करण्यापेक्षा ते आमच्यातले नाहीतच. जनरली
हे बघा असं कालून घ्यायचं, जास्त घट बी नाही आणि जास्त पातळ बी नाही, असं लागल असं.
किंवा शिवाजी जोडपे कुटुंबाला जे व्हॅलिडिटी दिली गेली ती झंझट आहे.
भानगड आहे. तर मग ती रद्द करण्याच्या संदर्भात.
मंत्रालयाच्या गेटवर आंदोलन. धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळेल असं भुजबळांचा विरोध.
फाटलंय बघ याला काढताना. हे असं लावून घ्यायचं पीस,
अजित पवार गटाचे माढ्याचे आमदार शरद पवारांच्या भेटीला.
पातळ पातळ लावायचं.
शिंदे पुण्यातील मोदीबागेत पवारांची भेट घेण्यासाठी दाखल. अहमद शाह अब्दाली नावाचा बाजार मुलगा शिवसेना संपवायची भाषा करतोय. अमित शहाच्या टीकेला उद्धव ठाकरेंचं जोरदार प्रत्युत्तर. तर नागपूरकरांना फडणवीसांचं डिपॉझिट जप्त करण्याचं आवाहन.
आणि असं मोडून घ्यायचं.
3-4 जागी लोखंड वापरल्यामुळे सिंधुदुर्गमधील शिवरायांचा पुतळा कोसळला.
हे असं
चेतन पाटीलचा जामीन नाकारताना कोर्टाचं निरीक्षण.
असं मोडायचं.
सध्या लाडकी बहीण योजनेवर पैसा द्यावा लागतोय, त्यामुळे अनुदानाचे पैसे मिळण्याची शाश्वती नाही.
इकडे साईडला ठेवून देते.
शासन वीज कन्या गुंतवणूकदारांनी शासनाचा भरोसा नाही, लोकनियुक्त.
आपल्याला तव्यावर टाकाय बनवायच्यात नाही, तळायच्यात ना, म्हणून सिंगल सिंगल पानाच्याच बनवते.
उद्याच्या विधानसभेसाठी शरद पवारांकडून 4 उमेदवारांची यादी.
तळायच्या असल्या का मग 3-3 4-4 पानाच्या बनवल्या तरी मी मग त्या उकडल्या जातात ना, तर मग शिजत्यात आतमध्ये.
निवडणूक अमोल अशोक भोगलेंचा अर्ज रद्द.
आता मी हे तव्यावर बनवणार आहे म्हणून सिंगल पानाचीच बनवते.
महाविकास आघाडीची जागावाटपासंदर्भात आज महत्वाची बैठक. सलग 2 दिवस महाविकास आघाडीच्या बैठका. मागील आठवड्यात महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून 288 जागांचा आढावा. राज्य मंत्रिमंडळाची आज मंत्रालयात बैठक.
असं करायचं हे काय असं.
राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेणार. उल्हासनगरच्या शांतीनगर स्मशानभूमीत अक्षय शिंदेच्या मृतदेहात प्रवाशांची मोठी गर्दी झाली.
हे बघा असं सगळ्यांना आता बेसन पीठ लावून घेतलंय.
अनेक रुग्णालयात
आता तव्यावर करणार आहे.
गर्दी आता पारगाव गोदावरी लागलेले बंद.
भाजायला पाहिजे तशी तर.
उकडून आता किती बार उकडून बनवल्यात म्हणलं आज अशा बनवा तव्यावरच्या.
बरं बरं, चालेल. मला भूक लागली, उठा लवकर.
हा दम खाजार अशा आता
नाशिकच्या हरिहरगडावर
अशा टाकून घ्यायच्या तव्यावर.
हल्ल्यात काही पर्यटक होतकरू. धबधबा पाहण्यासाठी गेलेल्या पर्यटकांवर
अशा बनवलेल्या पण चांगल्या लागायच्या.
मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील मोर्डी बोगद्यासाठी एमएसआरडीसी खोपोली ते उचलगाव दरम्यान 13.5 किलोमीटर 20 मोर्डेजवळ दोन केबल वायडक्ट ब्रिज उभारण्याचे काम सुरू. सीबीआयकडून सोनेगाव युद्ध सोहळ्यामध्ये छापे. अधिक अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी गजानन उमाटे यांच्या तालुक्यामध्ये.
हे बघा ह्या पानाच्या दांड्या आहेत ना, ह्या दांड्या बी अशा आपण ह्या असे वरची साल काढून घ्यायची.
शेकडो
आता हे थोडं बेसन पीठ उरलंय ना, तर मी याच्यात टाकून भजे बनवणार आहे त्याची.
2027 मध्ये होणाऱ्या सिंहोत्सवासाठी महापालिका सफाई कामगारांची भाविकांची संख्या वाढणार असल्याचा अंदाज आहे.
अशी साल काढून घ्यायची आणि ह्या काही असं असे बारकाले बारकाले करून याच्यात टाकून द्यायच्या दांड्या.
कर्मचारी
याचे भजे पण खूप छान होते.
नागपूर एम्समधील दोन विद्यार्थ्यांसोबत रॅगिंग केल्याप्रकरणी सोनेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
पीडित विद्यार्थ्यांना
माझी मम्मीने वड्या बनवल्या, माझ्या आईने वड्या बनवल्या का मग ती अशी करायची,
केंद्र सरकारकडून आधार कार्ड वापरून 3,19,000 लंपास.
दांड्याचे भजे बनवायची,
नांदेडच्या हरिद्वारमध्ये
असं सोलून काढायचं एकदम,
संभाजीनगर महापालिकेकडून अतिक्रमणाची कारवाई सुरू. पुन्हा एकदा 15 अतिक्रमणांवर हादरा. नदीकाठोपाठ आता शहानूर मियाँ दर्गा चौकातील अतिक्रमणही हटवलं.
असं करून टाकायचं.
समृद्धीमध्ये कार चालकाची घरासमोर उभ्या असलेल्या 2 ते 3 गाड्या जोरदार धडक. छत्रपती संभाजीनगर आंदोलन केलं.
आणि एक कांदा कापून टाकायचा.
दिवाणी आणि फौजदारी न्यायालयात झालेल्या लोक अदालतीमध्ये अर्ज करण्याची जारी.
तर कांदा टाकीणार त्यात कापून,
कर्जमुक्ती कायद्याचा मसुदा तयार. शालेय शिक्षण
असा बारीक चिरलेला एक कांदा पण टाकून घ्यायचा त्यात.
राज्यातील खाजगी शाळांना इंग्लिश
कोथिंबीर टाकी द्या थोडी.
कॉलेजच्या उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मंजूर. तर 20 RSSची
हे बघा आता या वड्यात ना अशा खालीवर करायच्या. हे बघा कशा मस्त खरपूस कडक भाजल्या ना. हे बघा कशा छान आहे. खालीवर केल्या का मग परत अशी थोडीशी तेलाची धार टाकून घ्यायची अजून.
मुंबई लोकांना मतं मिळवण्याची फक्त इथेच मुलांची भांडी धुणे भांडी करायला कोण
हे बघा भज्याचं भजे उरलेलं आहेत ना हे पीठ, एका कोथिंबीर कांदा ते टाकून एका असं कालून घेतलं ना आपलं भज्यावनी भजे बनवून घ्यायचे याचे.
दिल्लीमध्ये उंबरठ्यावरती आपण पाय पुसणार, आपण पाय पुसणार, का पुरत नहीं नहीं तो कामाख्या मंदिर के सामने रॅडिसन हॉटेल में जहाँ वो लोग बैठे थे मैनेजर, तो उनका एक बदला मिळावा लोगों के सेवा के लिए होना चाहिए।
तेल तापलं का या साईडला मी भजे बनवून घेणार आहे.
आपके तरफ
तेल तापलंय आता हे काही असे भज्यासारखे भजे काढून घ्यायचे.
आप देश के भी नेता, आप सीनियर कैबिनेट केंद्र के मंत्री हैं, तो आप इस बारे में जरा आवाज उठाइए।
मस्त फुगलेत बघा.
हे लय चांगले होते दागर, चवीला लय चांगले लागायचे. या गरमागरम वड्या, बाजरीच्या भाकरी, चपात्या खायला
ठीक आहे, त्याला दे, त्या डाळ दे मला. त्याचं खाई
घ्यायची होय तुम्हाला.
भाकरी डाळ खाली थोडी दी पहिले.
वाटी देते ना नाही तर
सुकं राहील ना मग ते घातलं आणि चांगलं
घे ना तुला घे.
लागेल.
दीदी, तुला काय देऊ? याच्यात मी याला दोन तीन, मला दोन तीन, त्यांना दादा साहेब. दीदी, घे, तुला याच्यात काय द्यायचं? वडी घे ना मग.
या गरम गरम वडे खायला.
आळू वडे.
आळूची वडी खा.
आळू वडे. डाळ घे ना, वाटी आण ना डाळीला. तुला पाहिजे ते तू तू घे ना, मला पण वाटी आण. तुला देऊ का? तुला ते वाटीत लगेच डाळ नको. मला आज चपाती दे. चांगलं झालं का? ते वड्याची भाजी पण लय मस्त होती काळ्या मसाल्याची.
असे भाजून खा पिलं ना, भाजीला भाजी.
आपल्या इथं 10ला 10 पानं भेटत होती. तिकडे कितीला थोडी भेटत अशी, इकडे घ्यावं लागतं ते असंच.
20 रुपयाला किती पान? तिथे 10-10 रुपयाला जुडी होती बा गेल्या वर्षी. आता काय माहिती.
तिथं पानाची, फक्त पानाची भाजी पण करते.
हा. दुसऱ्या दुसऱ्या वेळेस करू आता.
एकदा मुलीने आणली होती मला.
बघ कापायची कापली.
जाऊ द्या जेवा.
चालेल चालेल.
दुकानात तुम्हाला खायला, दुकानात घेऊन जा म्हणलं खायला.
तुला सुटलं नाही, कुठे गेली लोकं?
आज मस्त ऊन पडले, मस्त ऊन पडले म्हणलं आज.
पडते ह्या टायमाला, नंतर परत पाऊस येतो.
दाण्याचं गोळ करायचे.
तेच ना, आता गोदाड्या बिदाड्या धुवायचं म्हणलं, असं ऊन पडून दुपारून पाऊस आला मग केव्हा वाळायच्या गोदाड्या? सुटेल मग सगळा आंबट वास मांजर हाणलं.
मशीन सुकी करायची, टाकायची दोन दोन चार चार दोन तीन.
हे मशीन मध्ये ना जास्त म्हणजे सुकत नाही कपडे, पिळून नाहीत निघत जास्त. पहिल्या मशीन मध्ये कसं असं एकदम निचरून निघायचे तसे आहे ना का नाही?
तुला काय चालू?
आता मशीनचे कपडे असं पिळले की थोडा वेळ पाणी नाही, याच्यातून पाणी निघतं.
एवढं नाही पुढे ते.
अशीच जाते.
अहो, चरायला चलतंय पण असं सगळं पाणी नाही निघत.